पहिला बॅनर तर इथे ठेवलेलं आहे, फोटो मी तुम्हाला दाखवलेला आहे. पहिला बॅनर.
तर आता ह्या 14 एप्रिलच्या आधी आपण ते घर घेत आहोत आणि हे एक ऐतिहासिक असेल, कारण लंडनचं घर, बाबासाहेब फक्त तिथे 2 वर्ष राहिले होते, इथे 7 वर्ष राहिले. मी ते घर बघून आलो आज, त्यांचं फायनलाइज केलं सगळं आणि आपल्या समाजानेच ते घर घ्यायला पाहिजे. उद्या कदाचित ॲज अन हेरिटेज ते सरकार माझ्याकडून परत घेईल, पण मी एक रुपया पण परत नाही घेणार, पण ते घर त्यांना मी दान म्हणून देईन, कारण माझा समाज की आज आपल्या आपल्या डोक्यावर छत आहे ते बाबासाहेबांमुळे आणि ते छत आज खूप वाईट परिस्थितीत आहे. आज ज्यावेळी त्या मालकाला तिकडे भेटलो, अंबवणे नाव आहे त्यांचं, मला ह्या गोष्टीचं खरंच वाईट वाटलं. आपण 14 एप्रिलला एवढं खर्च करतो, डीजे वाजवतो, नाचत असतो.